जीव झाला येडापिसा ही मालिका खूपच लोकप्रिय ठरली होती. शिवा आणि सिद्धीची जगावेगळी प्रेम कहाणी रसिक प्रेक्षकांना खूपच आवडली होती. या मालिकेतून अशोक फळदेसाई आणि विदुला चौगुले ही नवीन जोडी मनोरंजन विश्वाला मिळाली. ही मालिका बंद होऊनही अनेक वर्ष झाली, पण अजूनही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. या मालिकेनंतर अशोक फळदेसाई आणि विदुला चौगुलेची लोकप्रियता खूपच वाढली. प्रेक्षक या आपल्या आवडत्या कलाकारांना खूप मिस करत होते, पण आता शिवा म्हणजेच अभिनेता अशोक फळदेसाई लवकरच एका नवीन मालिकेतून प्रेक्षकांसमोर येणार आहे. निवेदिता माझी ताई असं या नवीन मालिकेचं नाव असून या मालिकेत अभिनेता अशोक फळदेसाई सोबतच लोकप्रिय अभिनेत्री सुद्धा दिसणार आहे. अभिनेत्री एतशा संजगिरी या मालिकेत मुख्य भूमिका दिसणार आहेत. अशोक आणि एतशा पहिल्यांदाच या मालिकेत सोबत काम करणार आहेत. या दोघांची फ्रेश जोडी प्रेक्षकांना खूपच आवडेल. यशोधन आणि निवेदिता अशी त्या दोघांच्या भूमिकेचे नाव असणार आहे. या मालिकेत एक लहान मुलगा सुद्धा असणार. बालकलाकार रुद्रांश चौडेकर हा या मुलाच्या भूमिकेत दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अभिनेता अशोक फळदेसाई आवडतो का? त्याची कोणती मालिका आणि त्यातील भूमिका तुम्हाला आवडते का? नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
काय?
जीव.